तर नमस्कार मित्रांनो, काय म्हणतास? Kokan Vlogs of Ved ह्या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत मी वेद दामले तुमचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, मी आत्ता इले मळ्यात आणि मळ्यात खेकायला हे तुमका सांगतोय, पण जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मी आत्ता असून जायत होतो आणि बघलोय की निषाद आणि त्याचे दोन तीन मित्र हे खेकडे पकडतात. तर मी म्हटलं चला आपण जाऊन बघूया काय करतात आणि तुमका दाखवूया की हे खेकडे कसे पकडतात. तर चला बघूया आता आपण. तर ह्यो बघा आयुष आहे काठी आहे तोडता. आयुष काय करतो तू?
खुनींका लावूक होय. खून व्हावाक नको म्हणा.
म्हणजे खुनींका लावतो तू आता?
होय, चोपोटला.
आणि ते बघा खुनीचे मालक निषाद कदम.
थांब, हय धर. सहा फुटी असत माझ्याजवळ, तू फक्त चारच सोड.
तरी तू किती वर्षापासून खून लावतो?
मी
हा.
चौथी पासून लावते ते.
बघू शकता एवढं लहान पोरगो, म्हणान कोकणातले पोरगे मुंबईतल्या पोरग्याने कोकणातल्या पोरग्यांचा नाद नाही करायचो. तुका काठी बिटी तोडूक शिकवला ना कोणी?
स्वतः शिकलोय.
कोयता कोणता तुझा?
माझा पण आणि पप्पांचा पण.
हे बघा एक खुटी आहेत, पण ते खुटी असत ते ओले लागतात का सुके लागतात?
ओले पण चालतात आणि सुके पण. सुके म्हणजे जास्तीत जास्त वावरात तुटतात.
हा म्हणा, पण आता व्हाळाकडं पाणी नसतला ना?
नाही.
पावसात आणि खून लावतात ना?
हो.
तर या बघा आयुषने तोडला ना आता. पण या खुनीत तुमका कधी मासे असे गावतात आणि कुर्ले बिर्ले?
मोपदा गावतात.
मोठे असतात?
हो, छोटा असतो.
लावतो तरी?
मी तिसरीत असल्यापासून खून लावतो.
कोणी शिकवलं तुका?
मी बघून बघूनच शिकतो. मी आता हे तीनवले खुनी स्वतः वळलेले.
तू बनवलं स्वतः?
होय.
घराकडे?
होय.
आणि भेता भेता म्हणजे बांबू घसून घेतलं?
बांबू आमच्या परड्यात असत.
तूच तोडलं बांबू?
होय.
ही बघा याची तुम्ही रचना बघू शकतास. एकदा कुर्ले आतमध्ये गेले काय परत कुर्ले बाहेर येऊ शकत नाही. उद्या आपण सकाळी काढतलो त्यांका, तेव्हा डायरेक्ट बाहेर येतले. आणि ह्यो बघा कसो नुसतं उभं राहान. हे बघा आता आतमध्ये असं ठेवतलं तू?
होय, बांधान ठेवचं लागतं, नाही तर ते फाडून खातात.
बांधतलं?
होय.
हा. तर मागे मी निषादचा व्हिडिओ बघले शेंडीन मासे पकडतानाचो. निषाद तसा माणसाला तर सगळ्या प्रकारचे मासे पकडण्यात एकदम तरबेज माणूस हा. त्यामुळे त्याका हकडे सगळे निशा माशांचो किंग गेलो असाच म्हणतात. निषाद दिसलो काय.
आणि हे बघा असं आमचं सुंदर असं मळवा आणि त्या व्हाळा. तर दरवर्षी शेती करतात, हिवाळी शेती, पण यंदा करू
यंदा पण वर केलेली आहे ती कोण
केल्यानी हा हडे काय दिसत नाही खालच्या कोपऱ्याचा, वरती केल्याने असली तर आपण बघूया ती नंतर. तो आयुष सगळे खूप तोडतात, तुम्ही आता बघला सर. म्हणून मी बोललोय की कोकणातल्या पोरगांचा कधी नाद नाही करायचो. आला बंद ना
म्हणजे त्याच्यावर बंद कसं होता
बटानाकडे
तर पण बटन कसा
पाय निघाल ना. निशा आता बघा बांधता असा पुरा. आणि आपण येलो व्हाळात.
पाणी बघ त्याच्यात
तर खून बांधूची एक टेक्निक असता, ती निशाला काय माहिती आ. तर सहजासहजी काय सांगायचं नसतं तरी आपण तुमच्यासाठी फक्त दाखवतो आपल्या यूट्यूब चॅनलला.
ती कोणाक सांगायची नसता.
तुमका जरी शिकायचे असत तर निशा तुमका शिकवतो, पण तुमका येवचा लागतला हडे कोकणात. ही बघा, ही पूर्ण वळून जीवाच्या आकांत निशात बांधता, ती पूर्ण पिळवटून बांधता. तर तुमका जर व्हिडिओ आवडलो तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करू विसरा नको. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण आणतलो तुमच्यासाठी. एखादा हल्ले पैसे वाजवणार आहे किती बघा तरी पहिले नाही बनवलेलं.
पाणी मला गेला.
चपला जरा.
निशा तुका पेवा घेता ना,
होय
पेवाक कोणी शिकवलं आणि स्वतः शिकलो?
होय म्हणजे हे आयशा तू उतरतो का?
काय त्यांचं नाव?
नको दे आधी, अजून एक खुटी दे. दोन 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 नको, एकच दे. त्याच्यात इथं या बघ ती बेताची आहे ती दे ना. हयते भयते रत
हे रे.
वेद थांब.
थंबनेल विमनेल कसा बनवू आता माका सांग जरा.
तू करू कोणता व्हिडिओ? रोहन व्हिडिओ नाही बनवतो. रोहन ती तकडची बनवतो, ती दुसरी लावतो नाही ना, ती बनवताना करतो.
हॅलो. हा बोल. हो, घराकडे हो. हो. काय नाही, बसलोय, म्हणजे वाळाच आहे. त्या किशोर काकाचा ना. समजलं समजलं. किशोर काका आता काकानं सांगलं जाऊचा म्हणून. काका.
आयशा कोयता.
माका तो तू एक सांग, तो खून तू खंय बांधतलो?
कोणी बांधा शकत नाही.
येतं ना.
नाही नाही, खुनीची दोरी तू खंय बांधतलो?
हो, कामाबाद.
होय, आता काहीतरी बांधून ठेवतो, पण आता पाणी होत नसले म्हणजे वाहती नसल्यामुळे ह्या ना.
किशोर काका दुबई. हा. <laughs> गेलं. हा.
ऐशा नको, आता थांबा.
हो, चांगलं आहे. हा. हा.
ऐशा आता दाखव, आता दाखव, मी घाल. अरे लावतोय खून.
ती आमची
कुर्ले गाव.
कुर्ले गावत?
चांगले
होय.
खुनीत मासे नाही गावत?
मासे पण गावतात. मासे पहिला पाणी येतं ना मोठा तेव्हा येतात, पण ह्यो सगळं मळो भरलेलो असता.
मग तेव्हा तुम्ही खून लावतास की नाही पावसात?
लावतो, पण पाणी कमी असतं ना. एवढा पाणी असला ना तर लावून जातो आम्ही, पण त्याका झाडा बिडा असतात थंय लावते.
त्या हेंद्रे करणीचा कसा.
आणि तू ती खुटी आण तू काढलेली बारीकशीच आण.
पण माका एक सांग अजून, मोठं ज्या ह्या असताना मोठं पाणी असताना पावसाचा,
हा हा
अंकिता माहिती.
समजा तू खून लावला आणि अचानक पाऊस बिसलो तर काय करतास मग? पाणी येला तर मोठा.
नाही, एवढं मोठं झाड बघून ते झाडाच्या थंयच लावायची.
मी मंजिरी आयुष.
आणि कशी मुगाड्या आरसून खून उचलता नाही अशी लावायची.
हा, तर निषाद आपल्याक
मुगाडो म्हणजे खेक.
हो.
सांगता की मुगाड्यावरसून ती खून उचलता नाही.
अशा भिरका
मुगाडा म्हणजे मगाशी त्यांना वरतीचा दोरी करकचून
50
इथं मासे.
बांगलेला बघा, एका मुगडो असं म्हणतात.
पण काय विषय होतो माहित हा?
तर माका हय जरा पाय दोन जपान जातो लागतला.
आदलो नाही तर माहित हा.
आणि कसा तुमका माहिती आहे कोकणात वळाच्या सायटीक उभ्या खाना जरा रिस्की काम हा, पण तुमच्यासाठी काय पण.
ड्रायव्हर होता तो थांबला ना.
तर मित्रांनो एवढा आम्ही तुमच्यासाठी करतोय, एक लाईक व्हिडिओ तुम्ही नक्की करा. आणि आपण वाईट थोडीशी आयुष कडसून माहिती बघून घेऊया.
हा.
निषाद खाली खून लावतात ती बघा, खुनीची दोरी आता या भेताक तो बांधतलो आणि उद्या आपण खून काढतलो, तर तो व्हिडिओ आपण दाखवतलो आणि त्याका काय काय मिळाला तर बघतलो खुनीत. तर त्या बघूसाठी आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. कुर्ल्यांमध्ये प्रकार असतात ना निषाद, त्या एकाच प्रकारचे असतात
नर मादी
मी काय तो ठरवलं.
तसे नाही, पण जात वेगवेगळे असतात काय?
जात म्हणजे आपल्या री साये कुर्ले भेटतात, काळ्या काळ्या पाठीची.
जेवणाला
काय काय काय?
आणि जेवूच गेलो होता, काय सांगू तुका माहिती.
आपल्या री साये खूप खेडकिडे भेटतात काळ्या पाठीचे.
हां हां, पण पावसा बिवसात पण हेच गावतात.
होय.
आणि ते बिळांमध्ये आणि लपलेले असतात ना,
हा, आपल्या वाडीशी नाही संबंधच नाही.
हा,
ते असे काठी काढून काढतात बघ.
आकडो तो आकडो
हा, ता कधी करतात मग हे?
त्या आपल्या री नाही चलत, आपल्या री खाडी बिडी असतात थंय चलता.
होय.
हा.
माहित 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 आता दुसरी मावशी
असे कोयता दे.
आयुष, तुझ्या घराकडे खून हा की नाही मग?
केली त्यांनी ना, त्यांनी काय केलं ना, वाई दोन घास दिल्या ना
नाही आता मी घेतलोय.
ती तू खंय
नवीन आता मी घेतलोय.
त्याका ह्या ना तुका सगळ्या खावा असतो काय, पण त्यांनी काय
खंय गावता?
आता बघूया, जयसून गावतला थंयसून घेतलोय.
केलं माहित हा? भितूर इलो आणि भिंतीत त्याका आमका आता जेवण बिवान बघेल
निशात, तू खुणी बनवून देतो लोकांना खंय तर?
आधी 15-16 दिवस आधी ऑर्डर द्यायची लागता.
कसा काय करतो जेवू
ऑर्डर नुसार देत की पैसे घेत?
होय. होय.
किती रुपये?
वर इल्याला सांगतो.
वेगळाच वाटतं ना. हो, तो तुम्ही घराकडे गेलो आणि पप्पांका सांगू लागलो. मग पप्पांनी सांगितलं माझी मंदिराच्या पप्पांका फोन केला, माझ्या भिला बाहेर कुठे काढले.
आयुष, हे दोन ओली कुठे घे आणि या कोयत्या घे.
दुसरे ते दोन खंय लावतो?
हा, दुसरे आता वर लावते.
ते दोन
होय.
आता माका सांग, किती रुपये घेतो तू खुनीचे?
हा,
खून बनवून घेवचे.
खून म्हणजे आपल्या खरी साईज नुसार लावता.
खून सुद्धा ते काय साईज असतं माका सांग वाय.
हा, अगदी अगदी आम्ही हे एवढीच मोठी वळतो, एवढी मोठी वळतो खून, एवढी मोठी बनवतो.
खय खय?
हो.
हा, पण किती रुपये केले तरी?
हिचे तरी 350 रुपये घेते.
माहिती बघा, हकडे हकडे असं उभं राहा जरा.
आयशा, ते कुठे घे, खयचे घे माहिता, मोठी दोन घे, खयचे खयचे होत?
हे ते पहिले.
ही एक घे, हे दोन आणि ही एक घे, तीन.
आणि खुनीचा मुगडा काय का म्हणतात रे? खुनीचा मुगडा,
आणि हे दोनच होत. दोन दोन बघते. आजी ही खाली लावली आमच्या अंगावर. चल जाऊया.
खुनीचा मुगडा काय असता?
एका मुगडो बोलतात.
हा, पण कुर्ली माका सांगू. थांब थांब 2 मिनिटं. कुर्ली आत जाता खंयसून?
कुर्ली हिनी जाता.
आत याच्यातसून आणि मग अडकता, परत बाहेर येऊ शकत ना?
हा. होय, परत बाहेर येऊ शकत नाही.
ओके, चल. आता ही तू त्या साईडीक लावतलं ना?
होय.
तरी गलियत असतो आणि भूतासारखे
आयशा, तुका पेवाक येता ना?
होय.
भियाना नाही ना पाण्या कुत्रा?
ना.
आणि बाप्पा वेगळा काहीतरी म्हणतील त्याच्या मित्राच्या यांनी
असे बांधू दे. पहिली एक घेऊन जाऊ, ही घेऊन जाऊ.
काढाक लागला त्याला. हा जाते.
निषादने डायरेक्ट उडी घातलाय ना पाण्यात. निषाद, तुका पाण्यात उडी घालू भीती नाही वाटत डायरेक्ट?
नाही आयशा, ती मोठी आली दे कुठे दिंड्याची.
वेद तो वेद.
होय.
होय.
ती नाही, ती दुसरी.
हा, चल.
आता हे तू अशी खुटी घालतो ना?
हा कर.
यती झाल्यामुळे तोडून टाक.
रोहन, तुका बाण घालू.
माहित नाही बांध घातले बे झाले.
25 एवढे असतात. हे रोहन सांग, हे रोहन, दुसरं काय सांगा का नाही तुका?
हा हा, चल बंद कर.
असे धर.
तो ना तुझ्या व्ह्यू पण वाईड अँगल नाही हा. तर चला मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये एवढाच आणि आपण आता भेटूया एका नवीन व्हिडिओत. तुमका व्हिडिओ कसं वाटलो आहे तुम्ही माका कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओक लाईक करा, मित्रमंडळांवांगडा शेअर करा. निशा तुमका कसं वाटलं तेव्हा माका तुम्ही सांगा. आणि आपले मेन म्हणजे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करूक विसरा नको, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघूक. तर चला, आत्ताच्या व्हिडिओमध्ये एवढाच, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.